लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीचे B L O यांनी घरोघरी जाऊन वाटप केले मतदार माहिती पत्रकांचे वाटप. बातमी आहे फुलंब्रीमधून. फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या येणाऱ्या निवडणुकीत सर्व मतदार राजांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा यासाठी B L O यांनी शहरात घरोघरी जाऊन मतदार माहितीचे पत्रके वाटप केले आहेत. देशातील अनेक राज्यासह महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात येत्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचे मतदान होत आहे. याच अनुषंगाने निवडणुकीत कोणीही आपल्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नये याकरिता भारत निवडणूक आयोगाने मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. त्याचाच एक भाग म्हणजे प्रत्येक मतदाराला त्याचे मतदान केंद्र कुठे आहे, त्याचा अनुक्रमांक किती आहे, यादी भाग क्रमांक किती आहे अशी मतदारांची पूर्ण माहिती असलेल्या पोल चीट B L O म्हणजे बूथ लेवल अधिकारी यांनी घरोघरी जाऊन मतदारांना वाटप केली आहे. या पोल चीटवर काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यात जसे की मतदान संपण्याच्या वेळी रांगेत असलेल्या सर्व मतदारांना त्याचे मत नोंदविण्यासाठी परवानगी दिली जाईल. महिलांसाठी स्वतंत्र रांगा असतील. मतदानासाठी ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य दिले जाईल. मत नोंदवण्यासाठी अंध आणि अशक्त मतदारांना मतदान कक्षात प्रौढ सोबत्याला नेण्याची परवानगी दिली जाऊ शकते. मतदान केंद्राच्या आत मोबाईल फोन आणि कॅमेरे यासारख्या उपकरणांना परवानगी नाही. एखाद्या विशिष्ट उमेदवाराला मत देण्यासाठी पैसे किंवा इतर कोणतेही प्रलोभन देणे किंवा स्वीकारणे ही कायद्यानुसार भ्रष्ट प्रथा आहे. मतदान करण्यासाठी मतदाराला सोबत मतदान ओळखपत्र किंवा आयोगाने निर्दिष्ट केलेल्या बारा पर्यायी दस्तऐवजापैकी एक दस्तऐवज सोबत बाळगणे आवश्यक आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.